दर्यापूर येथील घाणीवाला उद्योग समूहाचे संचालक आणि अनेक वर्षापासून ज्यांचे कुटुंबीय काँग्रेससोबत एकनिष्ठ होते असे सलीम शेठ घाणीवाला यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यांच्या प्रवेशामुळे काँग्रेसला मोठा धक्का मानला जातोय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या उपस्थितीत त्यांचा थाटात पक्षप्रवेश झाला. पंडित दीनदयाल उपाध्याय, श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी दिलेल्या पथ अंत्योदय आणि प्रण अंत्योदय आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास सोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वप्नातील विकसनशील maharashtra करण्यासाठी सलीम सेठ घाणीवाला यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतला. भाजपचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब वानखडे, सरचिटणीस गोपाल चंदन, श्रीराम नेहर, मनीष कोरपे, गोकुळ भडांगे यांच्या पुढाकारातून हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. दर्यापूर नगर परिषदेच्या माजी उपाध्यक्षा जुबेदाबाई घाणीवाला यांचे सलीम हे पुत्र असून त्यांचे वडील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते जिकरभाई घाणीवाला हे अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षासोबत एकनिष्ठ होते. मात्र सलीम घाणीवाला हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि खासदार अनिल बोंडे यांच्या विचारांनी प्रेरित होत त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे.
सर्व धर्म समभाव ही कल्पना भाजप या पक्षामध्ये आहे. ही काँग्रेसवाल्याने केलेला गैरसमज आहे की हा भाजप अँटी काँग्रेस आहे, पण मी त्याला विचारात घेत नाही व माझ्या समाजाच्या उन्नतीसाठी, माझ्या समाजाच्या उन्नती, माझ्या समाजामध्ये जे आज जे भयंकर शिक्षणाचा प्रश्न आहे, म्हणजे मुस्लिम समाजामध्ये शिक्षण आहे, मुलींचे शिक्षण आहे, बेरोजगारी आहे, गरिबी आहे, याला वरच्या लेवलवर आणण्यासाठी व माझ्या विकासाला मोकळं करण्यास, आमच्या समाजाच्या विकासाला विकासमध्ये आणण्यासाठी मी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. जय हिंद, जय भारत, जय maharashtra.